ला या रोडाच्या मोका परीक्षणासाठी आलेलो आहोत. आपण बघू शकता, या रोडाचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. policekiaawaj news नेटवर्कसाठी राजेश जीवके, हा पत्रकार, नाकाडोंगरी.
मी रूपसिंग पिलगर, पत्रकार, तुमसर तालुक्यातील लवादा मंगरलीला लागून आहे हा लवादा गाव आणि ह्या लवादाला जाण्याकरिता हा एक डांबरीकरण रोड बनलेला आहे आणि ह्या डांबरीकरण रोड निकृष्ट दर्जाचा बनवण्यात आलेला आहे. हे पाहू शकता, हे जे चुरी आहे, हे चुरी जे आहे, हे पाहू शकता, हे चुरी हे सर्व सर्व वर निघालेली आहे आणि या आदिवासी बहुल गावात लोकांना बुद्धू बनवून लोकांची तक्रारसुद्धा आहे. लोकांना काही ना काही ठेकेदार सांगते की हा रोड चांगला आहे, असा आहे, तसा आहे, परंतु लोकांची तक्रार आहे. आणि ह्या पाहू शकता, समोरपर्यंत पाहू शकता हा रोडाची दुर्दशा. म्हणून शासनाशी विनंती आहे की या रोडाची चौकशी ताबडतोब करावी व लोकांना न्याय देण्याची कृपा करावी, अशी या policekiaawaj news नेटवर्कच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रसारित करत आहोत. धन्यवाद.